हॅलो, अहो भाऊजी तुम्ही काय केलंय? खूप फोन लावून प्रिया वहिनीला काय भांडणं लावलेत तुम्ही? अहो ती बाळाची आणि प्रिया वहिनीची कसली भांडणं लागली ती तुम्हाला कळतं का नाही? तुम्ही या आताच्या आता.
असंच
अहो या पटकन या. हा ठेवा मी फोन, तुम्ही या. अहो असं काय आलंय? अहो इकडे या, कुठं
आहे का बाळ आहे का गेला?
गेला इकडे? भांडणं लावायची, बिंदास जायचं कुठं बी. या आत या. अहो तुम्ही काय केलंय?
काय झालंय काय नेमकं मला सांगशील तर का?
अहो काय भांडणं लावलेत प्रिया वहिनीची आणि त्या बाळ्याची तुम्ही?
आधी मला सांग बाळ्या कुठं आहे?
बाळ्या गेलाय खाली दोन मिनिटासाठी.
ओके मग असू दे, गेलाय ना.
हा ते काय हेल्मेट ही पाना,
अरे गाडीवर यायला लागलो होतो, ते चाललो होतो एक ठिकाणी, फोन केला हाय असं आलोय कशा आणि मारायला बिरायला म्हणून आपलं हेल्मेट घालून तसंच वर आलो. मारायचं ती काय लय झाले ते म्हणतो भांडणं तू, मी काय लावली ती भांडणं?
मग तुम्हाला भांडणं लावायचं कळत नाही काय? आणि मग काय बोललं त्यांना फोन लावून? एम शर्टावर नाव आहे कुठल्या म्हणून काय?
ए तसं नाही झालं विषय काय, आधी पूर्ण ऐकून घे. बोलव प्रिया काय बोललो मी?
मग पाणी घेऊन यावं प्रिया, भाऊजी आले ते.
भाऊजी आले तर असं म्हणायचं.
भाऊजी आले तर
गार गार आहे ना, गार आहे ना फ्रीज मधलं?
कसं आहे बघतो गार आहे का
भांडण लावून आमचं इथलं वातावरण गरम केलं आणि तुम्हाला गार पाणी पाहिजे व्हय?
गरम होतं थोडं.
हा,
आईला टिपकाभर पाणी आणलं, पाट राहू दे पाणी नको आम्हाला. आणि काय केलं
काय बोलून गेला?
झालं काय आता पूर्ण विषय ऐकून घ्यायचा, सगळा विषय पूर्ण ऐकून घ्यायचा आणि मग बाकीच्यांनी बोलायचा.
हम्म,
Thanks.
काय झालं, गाडी आणाय ठरलं.
ही दोन दोन कडे काय ती आता ही काय?
आईला ही घातलेलं ही विसरलो काय की मी काढायचं काय नाही आपली ती. काय झालं,
तुम्ही भांडणं मिटवायचं का स्टाईल करायचं तेच समजत नाही. एकतर भांडण लावून जाता.
अहो पण तुम्ही कसली भांडणं लावली ती? नाही तसलं मारलं काल.
अरे गाड्या आणाय जायचं होतं, त्याने घातला तसला कुर्ता मोठा लाट गुडघ्याच्या खाली यायला लागला. त्याला म्हणलं चांगला दिसत नाही बाबा, दुसरं शर्ट घाल. ह्या बाजाराने काय केलं, जात जात घेतला नवीन शर्ट, घेतला तर घेतला एम नाव ह्याच्यावर टी शर्ट.
हा, मग असलं तर काय झालं? या
सहजीला म्हणलो बाबा की एम नावाचं काय भानगडा बाबा, एम नावाचं घेतलंय. ही लागली चौथाळ्यावानीच कराय. आता माझं काय,
तुमच्या दोघांची भांडणं लावली तर कसं आहे?
आमच्या दोघांचे लाव बाबा येऊन भांडणं. अरे काय माणसा कोणावला का तुमचं मला काय अवघड आहे.
अहो पण तुम्हाला कळत, हेल्मेट हेल्मेट घालेल डोक्यात.
आम्हाला तर कसलं फसवलंय असल्या स्टाईलनं.
काय फसवलं?
आईला कोणा कोणाला फसवलंय.
दाजीचं नाव घ्यायचं नाही मध्ये काय?
अहो तुमचा दाजी लय गुणाचा वाटतंय का तुम्हाला?
हा दाजी आहे गुणाचा,
असलं गळ्यात बांधलंय माझ्या.
मोठ्या मनाचा
होय मनाचा मुक्त्या.
मीठ
बोला की आता. हा
तू शांत राहा.
नट आवळायचं आहे कुठलं?
समते आता लय कालवा करायला लागली, स्क्रू जावळतो.
हा
हा हा बोला बोला.
एक लिमिट आधी आमचा महत्वाचा मुद्दा संपू दे, मग तुझं काय असेल ते मिटवतो.
अहो तुम्ही सगळ्यांच्या घरात काड्या पेटवायचंच काम करा, तीच तुमचा महत्वाचा मुद्दा आहे वाटतंय.
आईला आमच्या काय बाप्पाची काय काड्यापेटीची फॅक्टरी आहे काड्या पेटवा.
अहो मला काय माहित बाई, आता दोघांचं तर लावली, आता एकच राहिलंय भांडणं लावायचं.
अहो पण महत्वाचं तुम्ही ही हा
हा तीच विषय मी तीच सांगतोय. झालं काय तुला सांगतो, ह्याने घातला मोठा कुर्ता, त्याला म्हणलं बाबा चल
पण हे ज्या काय मागत लागलो होतं का आपण?
अरे माझा ती तर विषय बोलवलाय, ती तर विषय पूर्ण.
नाही पहिलं माझं मिटवायचं ना.
अहो पण काय
आता बघा घरात माझ्या कोण आलत
अं, कशाला ते मला पण कुठनं बुद्ध्या सुचली त्याच्या आईला त्या एम नावाचं.
ते तादळ्यापट करायचं नाही माझ्या घरात.
अरे तू मा-
एक तर बसू दिलंय ना मी गादीवर.
माझ्याकडून आहे का हिच्याकडून आहे नेमका? जाऊ का उठून?
नाही अहो दाजी आहे तुम्ही आपलं.
कशाला यांना बोलवून घेतलंय का?
कोणता विश्वास? ए हा, लका मला दोन
अरे काय झालं
आणि काय माणूस लय ही बी
आता आली की
आईला
आहे.
दाजीला? आमच्या दाजीला काय म्हणायचं नाही.
लका सगळीकडून लका, म्हणून मी हेल्मेट घातलं
काम राहू दे,
कोणाला बोलवून घेतलंय हे?
होतं.
काम सोडा,
ह्याला पण कळत नाही काय नाही.
मारा बरं आता, हा
दाजी गुणाचा मी गुणाचा.
अग अग दाजीला काय म्हणू नको तू.
मारा बरं आता कोण. हा मार लका
काय नाही म्हणू नको.
राहू दे, तुम्ही पहिले इथे येऊन बसा, या भर लवकर.
अहो हेल्मेट काढा, मारत नाहीत कोण.
अरे नुसतं सांग की दाजीला
काय
अग दाजीला
तुझ्या.
बघा की असलंच आहे अजून भेटतंय बी बाई, काय करावं.
काय,
माझ्यात कसलं पडदात पडलंय काय माहिती.
अग
आईला आता हिला पण पदर आला का मध्येच?
सगळ्यांचं सगळ्यांचं आठवण केलंय.
मी मार खातो पण ह्यांचं बघतो आज.
अहो दाजी तुम्ही नेमकं लावल्यात तर कोणा कोणाची भांडणं आहे?
बघा की बघा काय बघणार आहे.
अरे आला का तुझंच लग्न लावाय बोललो असेल थोडं
भांडणं भांडणं म्हणतोय मी, लग्नाचा विषय नाही.
मधनच मला सुचच नाही काय, एकदा भांडणाचं एकदा.
एवढ्या तुम्हाला त्यानं गाडी घेतली आणि आम्हाला शर्टावर भांडण लावून टाकले. पण बोलवलं होतं का काय केलं होतं गाडी घेताना?
अगे तू नीट जरा.
मी आता हिला
जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे त्यात तर ह्याच्यापेक्षा
अहो, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या दाजी, जाऊ द्या, जाऊ द्या.
सोड रे, सोड सोड.
अहो माझ्याकडे बघून घ्या बसा.
काय भांडणं लावली मी? मी काय म्हणलो होतं बाबा आता bayko संगट आहे, एम नावाचं शर्ट घातलंय, मग कुठल्या पोरीचं बेरीचं नाव आहे का बाबा तुझ्या आठवणीत घातलंय म्हणून दाखवा बिकवायचं काय व्हिडिओ व्हिडिओ करून तिला स्टेटसला ठेव.
हा
मग काय एवढंच बोललो, दुसरं काय बोललो बाबा मी?
मग त्यांची नाही तसली भांडणं लागली, मारा मारा झाल्या.
अरे मग त्यांनी मनावर घेतलं त्याला मी काय करणार?
अहो सांगण्याची पद्धत बघा की तुमची, म्हणजे व्हिडिओ काढून कोणाला दाखवायचं, व्हिडिओ काढून कोणाला दाखवायचं म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो?
काय पद्धत? मग तू मला शिकवणार, तू मला शिकवणार, तू मला शिकवणार का
आता दिसतंय स्पष्ट, तर काय शिकू म्हणजे काड्या लावायच्या.
प्रश्न काय विचारलाय तू मला शिकवणार का?
काय? हा त्याचं उत्तर दे.
मी शिकव चुकीचं आहे तिथे शिकवणारच ना.
काय शिकवा मॅडम आहेच काय?
होईल की एक दोन वर्षात.
काय
माझा विषय नाही चालला, तुमचं भांडण लावलं तर माझं कुठं आलं?
तू मध्ये कशाला बोलते मग?
अरे माझं पण वाटतं केलंय, त्या बिचारीचं पण केलंय, म्हणून बोलायची वेळ आली आता.
तुझा विषय आहे का? वाटोळ केलंय म्हणजे काय वाटोळ केलं?
काय काय लंगडा आहे का आंधळा आहे का पांगळा आहे?
तुमच्या मिळून आहेत की तसले?
अरे तुझ्या आई बाप काय खेळला काही लका मला मग आता लय माझं टेम्परेचर हालायला लागलंय मी लका.
अहो बोलून गेलाय बापाला पण इथं आम्ही मी आहे ना.
घे
घ्यायचं काय?
घे.
भेट नाव का?
भेट नाही, घे.
हा जा, उठ आणि जा.
ताईच बास माझी फक्त बोलू काय?
हा जा.
हम्म, ताई.
काय
अहो तुमची बायकोच माझी ताई, तिलाच बोलू का? आत्ताच गेली येऊन.
अरे तू
पाण्यानं स्क्रू आवळल.
मग मी आलेच,
तू आण
हा
लय उड्या मारायला आलेच.
आण. कुठं आहे ताई? ताई बोलव की.
बर जाऊ द्या, त्याचा विषय काय करायचा.
ताई
बाळ्याला आला ना आता, बाळ्याला म्हणा आणि प्रिया वहिनीला म्हणा तुमच्या पाया पडतो, पण आता काय भांडणं करू नका.
हम्म. आयला म्हणजे मी पाया पडायचं?
अहो भांडणच तसली लागल्यात मारामारी.
अरे पण माझी काय चूक आहे पाया पडायचं?
अहो मग तुम्हीच लावली, असं सगळ्या पाहुण्या रावळ्यात झालं की आला अमोल दाजीने जाऊन लावली भांडणं.
लय लय चिल्लाय का बाय?
लय
मारेल का आल्यावर मला?
नाही मारणार तर नाही, पण चिल्लायले.
त्याच्यामुळे हेल्मेट बिलमेट सगळी सोय करून आलो मी.
मग इतर आणलंय पाना हेल्मेट.
मग काय करायला लागलो लोक मला काय तर सेफ्टी काय घालून नाही, मग दोनच वस्तू भेटल्या, आलो आलो घेऊन.
काय हो, काय म्हणला तिला?
आली बाई, आली माझी ताई. आता बोला की, लय चालली ती जीभ चुरचुर.
आता आता आम्ही मिटवलंय काय, हे बघ आता आम्ही मिटवलंय, उगा तुम्ही वाढवाढवी करू नका.
बोला आता, या बाई इथं.
तिला काय म्हणला पण तिने आलती
कोण
काय म्हणलं माहितीये का?
बोलवायला मला.
तुझ्या आई बाप काय डोळे झाकून बसले होते का म्हणे, मी एवढा पाहुणे घेऊन आलतो त्यांना दिसत नव्हतं.
हे, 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 तसं नाही म्हणलो, तसं नाही तुझ्या अं, तसं नाही हा.
काय म्हणला?
मी काय म्हणलो
पण मारायले जवळ येऊन बघ जरा.
काय पलटी मारायचं नाही
आणि तुमच्या आई बाबा
नाही.
आमच्या, आग, आग,
आहेत का घरी? होय.
हं.
पलटी मारायचं नाही.
का का घाबरायला, का घाबरायला?
राहिलं. बायकांचं राज्य आहे बाबा, आता काय करायचं?
तुम्ही उठा आता.
मी काय म्हणलो होतं,
हा काय म्हणला होता?
तुझ्या आई बापाला कळत नाही का जरा चौकशी करायचं हे करायचं, हे असलंच बोललो मी, कशाला काय.
असं मग किती पलटी मारायला मला काय म्हणलं, भेट नाही मी कुणाला, जा घेऊन या आई बापाला.
आणि मग काय दाजी काय भरती ती काय?
आणि मग काय भेटतोय काय मी कोणाला?
आणि काय म्हणलं त्या ताईला तर अजिबात
होय.
ये बघ आता
अरे जाऊ दे, अरे अरे जाऊ दे, अरे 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 हळू हळू हळू.
हा? हो हो बसलं. अरे थांब रे, आता कळावं जरा थांब.
मग.
आता आता ये ग, आता ये.